नमस्कार सगळ्यांना, सर्वांना नमस्कार आणि सर्वांना गुड इव्हिनिंग. दसऱ्याच्या मनपूर्वक शुभेच्छा. सर्वांना नमस्कार. BYJU'S Exam Prepमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. फक्त पहिल्यांदा मला एकदा सांगा की आवाज आणि जो स्लाईड आहे ती व्यवस्थित दिसते का? ओके, जर दिसत नसेल तर पुन्हा एकदा काहीतरी टेक्निकल इश्यू असेल. ओके, दिसते मला असं वाटते. Thank you, thank you very much सगळ्यांना. ओके, आजच्या या सेशनमध्ये आपण लेक्झिकॉन बुकची जी समरी सुरू आहे त्याचा पार्ट 3 पाहणार आहोत. ओके, या पार्ट 3मध्ये ओके आपल्या सगळ्यांचं स्वागत. आपण लेक्झिकॉन जी बुक समरी घेतो आहे ते साधारणपणे 25 मिनटं, 30 मिनिट किंवा 35 मिनिट जेवढं शक्य आहे तेवढे जे काही मुद्दे आहेत त्या मुद्द्यामध्ये जे जे काही महत्त्वाचे आहेत किंवा जसं साधारणपणे लेक्झिकॉन बुकमध्ये आहे त्याच्यातले फक्त काही महत्त्वाचे पॉईंट्स आहेत. ओके, महत्त्वाचे जे काही वाक्य आहेत किंवा विधानं आहेत किंवा जे काही महत्त्वाचे पॉईंट्स आहेत, मुद्दे आहेत, त्या सगळ्या मुद्द्यांवरती आपण चर्चा करतो आहे. मला असं वाटतं ही जी काही लेक्झिकॉन बुक समरी आहे ती नक्कीच तुम्हाला 2023च्या मेन्ससाठी ओके अतिशय आणि अतिशय उपयुक्त राहील, यामध्ये शंकाच असायची कारण नाही. ओके, चला अमर आणि यस अमोल सर्वांना गुड इव्हिनिंग. ओके, आणि सर्वांना नमस्कार. आता मुद्दा असा आहे की आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की लेक्झिकॉन जी बुक समरी आहे त्याच्यामध्ये साधारणपणे 7 घटक आहेत. आता 7 घटक कोणकोणते आहेत हे एकदा आपण चर्चा करूया. की मी प्रत्येक टॉपिकला मी प्रत्येक सेशनला सांगत असतो की ती टॉपिकची नावं. ओके, यावेळी तुम्हाला सांगतो की पहिला आहे बाबा नीतिशास्त्र आणि मानवी संवाद. सध्या जो लेक्झिकॉन बुक समरीचा जो आत्ता सध्या टॉपिक सुरू आहे तो म्हणजे हा आहे की नीतिशास्त्र आणि मानवी संबंध आहे. ओके, लक्षात घ्यायचं म्हणजे नीतिशास्त्राचा आणि मानवी संबंध कशा पद्धतीनं डेव्हलप झालेले आहेत किंवा नीतिशास्त्राचा नागरी प्रशासनामध्ये कशा प्रकारे वापर होतो किंवा मानवी जीवनामध्ये कशा प्रकारे त्याची उपयुक्तता आहे, या सगळ्या मुद्द्यांवरती आपण या सेशनला चर्चा करणार आहोत. हा पहिलाच टॉपिक आपला सध्या सुरू आहे. या पहिल्या टॉपिकमधले आपले जे काही नीतिशास्त्र आणि त्याची व्याप्ती आहे याचा साधारणपणे भाग झालेला आहे. आजच्या या सेशनमध्ये काय पाहणार आहोत त्याच्यावरती आपण चर्चा करूया. दुसरा आहे बघा वृत्ती, ॲटिट्यूड आणि ॲप्टिट्यूड. ओके, हा दुसरा टॉपिक आहे जे काही दिवसानंतर आपण सुरू करणार आहोत. त्याच्यानंतर वृत्ती आणि नागरी सेवेतील पायाभूत मूल्य आहेत. ओके, तर ही पायाभूत मूल्य आहेत याच्यावरती सुद्धा आपण चर्चा करणार आहोत. भावनिक बुद्धिमत्ता आहे चौथा टॉपिक आहे. हे आपलं लेक्झिकॉन समरीमधले जे काही टॉपिक चाललेले आहेत याच्यावरती आपण चर्चा करतोय. त्याच्यानंतर भारत आणि जगातील नैतिक विचारवंताचे तत्त्वज्ञांचे योगदान जे आहे, जे काही नैतिक योगदान आहे ते सगळे आपण याच्यावरती चर्चा करणार आहोत. सार्वजनिक नागरी सेवा मूल्य आणि प्रशासनात नैतिक आचरण काय गरजेचं आहे किंवा काय महत्त्वाचं आहे किंवा कशा संदर्भानं ते आहे याच्यावरती सुद्धा आपण या टॉपिकवरती चर्चा करणार आहोत आणि कारभारातील सचोटी आहे. हे 7 टॉपिक या लेक्झिकॉन या पुस्तकामध्ये आहेत आणि या 7 टॉपिकमधला जो पहिला टॉपिक आपला सध्या सुरू आहे, नीतिशास्त्र आणि मानवी संवाद किंवा संबंध, ओके, हे सुरू आहे. ओके, या टॉपिकमध्ये मित्रांनो आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की नीतिशास्त्र आणि मानवी संबंध याच्यामध्ये तुम्हाला काय समजेल हे वाचल्यानंतर, तर हे वाचल्यानंतर तुम्हाला नैतिकता आणि त्याची व्याप्ती आहे हे बघितलेलं आहे, पहिल्याच भागामध्ये आपण बघितलेलं आहे. त्याच्यानंतर मानवी कृतीमधील नीतिशास्त्राचे सार, निर्धारक आणि परिणाम, ओके, हे साधारणपणे दुसऱ्या, हा पहिला सेशनला बघितलं होतं, हे दुसऱ्या सेशनला बघितलेलं होतं आणि आजच्या सेशनला आपण नैतिकतेचे परिमाण काय आहेत, ओके, पॅरामीटर्स काय आहेत, ओके, जसं की मूल्य म्हणजे काय, ओके, या मूल्यांसंदर्भात सगळे जे काय त्याचे स्वरूप आहे, त्याची रचना आहे, त्याचे काय जे काय भाग आहेत ते सगळे भाग या सेशनला आपण चर्चा करणार आहोत मित्रांनो. ओके, तर मुद्दा आहे की पहिलाच आहे बाबा मूल्य, हा जो टॉपिक आहे या टॉपिकमध्ये आपण पहिल्यांदा बघणार आहोत की बाबा मूल्य म्हणजे काय. साधा मुद्दा आहे की मूल्य म्हणजे मूल्य या शब्दाची व्युत्पत्ती काय झालेली आहे, ओके, त्याच्यानंतर मूल्य या शब्दाचा साधारणपणे अर्थ काय आहे, ओके, आणि त्याचे काय प्रकार पडतात, आंतरिक मूल्य म्हणजे काय आणि बाह्य मूल्य म्हणजे काय, ओके, या सेशनमध्ये आपण याच्यावरती चर्चा करणार आहोत आणि एथिक्स आणि मोरॅलिटीमध्ये काय फरक आहे, ओके, असं एक साधारणपणे आपण जर विचार केला तर या सगळ्या या तीन मुद्द्यांवरती आपण चर्चा करणार आहोत मित्रांनो, हे लक्षात घ्या. आता आपण जेव्हा एथिक्स हा विषय बघतो किंवा एथिक्स या विषयाची आपण चर्चा करतो मित्रांनो, ओके, तेव्हा ही चर्चा करत असताना आपण जर विचार केला, चर्चा करत असताना याचा जर विचार केला तर काय होतं की साधारणपणे आपण जेव्हा lexicon book वाचायला घेतो, बऱ्याचदा आपण विद्यार्थ्यांचे मला कमेंट्स आलेले आहेत की हे पुस्तक खूपच टफ आहे, याच्यातली भाषा समजत नाही, इंग्लिशमध्ये असल्यामुळं अजूनच त्याच्यातले जे शब्द आहेत ते फार असे तत्त्वज्ञानाच्या दृष्टिकोनातून आहेत. तर साधारणपणे काय करता येईल, तर मी असा विचार केला की याचं जे काही मराठी भाषांतर आहे किंवा मराठीमध्ये जे आपण काय म्हणू त्याला सोप्यातल्या सोप्या भाषेमध्ये सांगण्याचा मी प्रयत्न करतो मित्रांनो. ओके, आजच्या या घटकामध्ये आपण मूल्य या घटकांवरती उपघटकावरती चर्चा करणार आहोत मित्रांनो. सुरुवात करूया आपण की बाबा सुरुवातीला आपण बघा की मूल्य म्हणजे काय आहे. ओके, मूल्य म्हणजे काय, मुळामध्ये आपण जेव्हा म्हणतो बघा की लक्षात घ्या की मूल्य हा शब्द कसा तयार झाला हे बघण्या अगोदर मी तुम्हाला सांगतो की आपण काय म्हणतो, चला हे पेन आहे, माझ्या हातात असणारा हा पेन आहे, की आपण हा म्हणतो बघा की ह्या पेनाचे मूल्य काय आहे आपण म्हणतो, म्हणजे हा पण आहे, लक्षात घ्या. आणि या पेनामुळे जे कार्य होतं आहे किंवा ह्या पेनाचं गुणात्मक मूल्य वेगळं आहे, म्हणजे एका गुलाबाच्या फुलाचं मूल्य किती आहे बाबा, तर 10 रुपये आहे.
परंतु त्याचं जर गुणात्मक मूल्य, त्याचा सुवास जर काढला आपण, ओके, तर त्याचं मूल्य सांगता येणार नाही मित्रांनो, लक्षात घ्यायचं. ओके, म्हणून मूल्य इतकी मोठी संकल्पना आहे की ती व्यापक संकल्पना आहे. तत्त्वज्ञानाच्या दृष्टिकोनातून मूल्य ही गुणात्मक संकल्पना आहे मित्रांनो. आणि ही गुणात्मक संकल्पना असताना ओके, ती आपल्याला या सेशनमध्ये त्याच्यावरती जास्त भर द्यायचा आहे. ओके, जी संख्यात्मक संकल्पना आहे, ओके, म्हणजे बाबा प्राईस आपण म्हणतो ना, मूल्य काय आहे बाबा याचं, 10 रुपये 20 रुपये, ही किंमत म्हणून इथं आपण ती अर्थशास्त्रीय दृष्टिकोनातून ती संकल्पना आहे. आता मग मूल्य हा शब्द कसा आहे बाबा, आपण मूल्याला इंग्लिशमध्ये आपण व्हॅल्यू असं म्हणतो, लक्षात घ्यायचं, काय म्हणतो, व्हॅल्यू. परंतु लॅटिन भाषेमध्ये जेव्हा आपण या शब्दाचा अर्थ व्यक्त करतो बघतो तेव्हा त्याचा अर्थ होतो व्हॅल्यू असं म्हणतात बघा लॅटिन शब्दामध्ये. लॅटिन शब्द असा आहे व्हॅल्यू, याचा अर्थ होतो शक्ती असा अर्थ होतो. ओके, व्हॅल्यू म्हणजे काय, शक्ती, लक्षात घ्यायचं. आणि फ्रेंच भाषेमध्ये जेव्हा आपण याचा विचार करतो तेव्हा लक्षात घ्यायचं तो असा अर्थ आहे त्याचा, व्हॅल्युअर असा अर्थ आहे. याचा अर्थ होतो उत्तमपणा, हे लक्षात घ्यायचं, चांगुलपणा, सर्वोत्तमपणा. ओके, म्हणजे नैतिकता किंवा मूल्य या शब्दाचा खरा अर्थ फ्रेंच भाषेमध्ये आपल्याला गृहीत धरावा लागतो, तो म्हणजे उत्तमपणा आहे. ओके, मूल्य म्हणजे काय की जे योग्य आहे. आता नीतिशास्त्र आणि मूल्यमध्ये काय बघायला, नीतिशास्त्र काय सांगतं की योग्य काय बाबा, अयोग्य काय, ओके, विवेक काय, अविवेक काय आहे, खरं काय आणि खोटं काय आहे. परंतु मूल्य ही सकारात्मक दृष्टिकोनातून विचार करायचा आहे. मूल्य ही गोष्ट आहे जी गुणात्मक दृष्टिकोनातून विचार करायचा आहे. मूल्य म्हणजे उत्तमपणा आहे. जे जे काही माणसामध्ये अंतर्भूत असलेली घटना म्हणजे घटक आहेत, अंतर्भूत असलेले जे काही गुणधर्म आहेत, जसं की करुणा आहे, शांतता आहे, संयम आहे, बंधुता आहे, त्याच्यानंतर बघा श्रद्धा आहे, उत्तमपणा आहे, चांगुलपणा आहे, सौंदर्य आहे मनाचं, हे सगळं मित्रांनो लक्षात घ्यायचं, हे म्हणजे मूल्य आहे, हे लक्षात घ्यायचं. म्हणजे मूल्य याची कन्सेप्ट आहे ना मित्रांनो दोन आहेत. एक आहे संख्यात्मक मूल्य असतात बघा. संख्यात्मक म्हणजे आपण एखाद्या वस्तूची जी निर्माण होते किंवा ज्याची खरेदी विक्री केली जाते त्याला किंमत असं आपण म्हणतो, लक्षात घ्यायचं. ओके, संख्यात्मक दृष्टीने याचा विचार करायचा नाही आहे. तर त्याचे दोन अर्थ होतात, एक संख्यात्मक आहे आणि गुणात्मक. जेव्हा आपण लक्षात घ्यायचं तत्त्वज्ञानाच्या किंवा नीतिशास्त्राच्या दृष्टीने विचार करतो तेव्हा गुणात्मक अर्थानं म्हणजे ही जी आहे ना ती वरची संख्यात्मक आहे ते अर्थशास्त्रीय दृष्टिकोनातून बरोबर आहे, ठीक आहे, परंतु इथं अर्थ त्याचा घ्यायचा नाही आहे, तर गुणात्मक अर्थानं घ्यायचा आहे. गुणात्मक म्हणजे काय की त्याची व्हॅल्यू किती आहे. म्हणजे मी तुम्हाला सांगितलं की साधारणपणे लक्षात घ्यायचं, ओके, एका एका मी उदाहरण देतो बघा, साधारणपणे आपण जेव्हा एखादं इन्स्ट्रुमेंट आणतो, ठीक आहे, ओके, किती रुपयाला आणलं बाबा, चला सुरपेटी आणली बाबा 10,000 रुपयाला आणली, ओके, किंवा तबला आणला 5,000 रुपयाला तबला आणला, परंतु त्याच्यामधलं जे निघणारं संगीत आहे, त्याच्यामधनं निघणारं जे आनंद आहे त्याची किंमत मोजता येत नाही मित्रांनो, लक्षात घ्यायचं. म्हणजे अगरबत्तीची एका काडीची किंमत 1 रुपये आहे, ठीक आहे, परंतु त्याच्यामधून जो काही सुवास येणार आहे, त्याच्यामधून जो काही आनंद मिळणार आहे, ते गुणात्मक परिकल्पना आहे, ती गुणात्मक संकल्पना आहे, लक्षात घ्यायचं. म्हणून जेव्हा आपण तत्त्वज्ञानाच्या दृष्टिकोनातून विचार करतो, नीतिशास्त्राच्या दृष्टिकोनातून विचार करतो, तेव्हा ती गुणात्मकदृष्ट्या विचार करणं अपेक्षित आहे. म्हणून मूल्य म्हणजे काय की जे गुणात्मक आहे, जे की चांगलं आहे, जे की विवेक आहे, जे की आपल्या आतमध्ये जे जे काही चांगुलपणा आहे ते सगळं गुणात्मकरित्या आपल्यामध्ये अंतर्भूत आहे, त्या सगळ्याला मूल्य असं म्हणतात मित्रांनो. काय म्हणतात? मूल्य असं म्हणतात. म्हणून तत्त्वज्ञानाच्या भाषेमध्ये तत्त्वज्ञान जे आहे ना, तत्त्वज्ञान तत्त्वशास्त्रीय संकल्पना आहे, ती गुणात्मक संकल्पना आहे, मूल्य हे लक्षात घ्यायचं. ओके, म्हणून आपण अर्थ धरत असताना ही गुणात्मक अर्थ आपण पकडायला पाहिजे मित्रांनो. असेही साधारणपणे आपण मूल्य या शब्दाची व्युत्पत्ती किंवा मूल्य म्हणजे काय, ओके, सगळ्या व्यक्तीमध्ये, सगळ्या माणसांमध्ये, ओके, जगातल्या ही चांगुलपणा असतो, उत्तमपणा असतो, त्या सगळ्यांनाच मूल्य असं म्हणतात. ओके, लक्षात घ्या. मग आता साधारणपणे आपण जर विचार केला तर मूल्यांची दोन आपण जर विचार केला, हे मूल्य काय आहेत बघा, याची संकल्पना जर आपण विचार केली तर बघा, पहिला आहे, ओके, मूल्य ही वैयक्तिक तत्वे आणि किंवा गुण आहेत. बघा मी काय म्हणलो की तुमच्या आतमध्ये असलेले जे काही गुण आहेत, तुमच्या आतमध्ये असणारे जे तत्व आहे. आता एखाद्या मानवाची कृती झाली बाबा, काय कृती झालेली आहे की एखाद्या माणसाला सांगितलं की चला ओके, तर चला तुम्ही काय करा की बाबा या या ठिकाणी जा आणि खोटं बोलून या, तर साधारणपणे त्या व्यक्तीचं जे काही तत्व आहे, त्या व्यक्तीमध्ये असलेलं जे काही उत्तमपणा आहे, चांगुलपणा आहे किंवा मूल्य आहे, ते त्याला खोटं वागू देत नाहीत किंवा अनैतिक आचरण करून देत नाही आहेत. ते म्हणजे काय आहे? ते म्हणजे मूल्य आहे, लक्षात घ्यायचं. ओके, की जे आपल्याला अदृश्य आहे, जे काही अमूर्त आहे बाबा, दिसत नाही आहे, जी एखाद्या व्यक्तीच्या समूहाच्या निर्णयाचे किंवा वर्तनाचे मार्गदर्शन करत असतात. काय करतात? मार्गदर्शन करतात. म्हणजे एखाद्या सामान्य परिस्थितीमध्ये लक्षात घ्यायचं, ओके, एखादा व्यक्ती जो चांगुलपणानं वागतोय मित्रांनो, लक्षात घ्यायचं, ते काय करते, आता समजा एखाद्या ठिकाणी गेलो बाबा, ओके, आणि त्या ठिकाणी तुम्हाला जर का 10 रुपये सापडलेलं आहे, ओके, किंवा खूप 1 लाख रुपये तुम्हाला सापडलेले आहेत आणि ते 1 लाख रुपये सापडले असताना तुम्ही काय करता की तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये जाता आणि सांगता की बाबा हे जे काय पैसे आहेत ते मला सापडलेले आहेत, आणि ते सापडलेले असताना तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये गेला आणि तुम्ही म्हणता की मला या या ठिकाणी सापडलेलं आहेत, ओके, आणि ते तुम्ही काय करता, संबंधित व्यक्तीच्या हातामध्ये देता, किंवा सोनं सापडलेलं आहे ते संबंधित व्यक्तीला तुम्ही ज्याचंच ते हरवलेलं आहे त्याला नेऊन देता मित्रांनो, लक्षात घ्यायचं. म्हणजे काय करता की तुमच्यामध्ये असलेले जे काही वैयक्तिक तत्त्व आहेत, तुमच्यामध्ये असलेले तुमचे संस्कार आहेत, तुमचे जे काही मूल्य आहेत, ती मूल्ये म्हणजेच काय की तुम्हाला तसं वागण्यासाठी मार्गदर्शन करत असतात की तसं नको वागू, असं वाग, तशा पद्धतीने जाऊ नको, अशा पद्धतीने जा. ते उदाहरण जहाजातील काय आहे, नांगरासारखं आहे बघा, लक्षात घ्यायचं. म्हणजे जहाजामध्ये जेव्हा खूप सारे आवर्तन येत असतात, खूप सारे वादळ किंवा ओके साधारणपणे लाटा येत असतात मोठमोठ्या, तेव्हा नांगर तुम्हाला वाचवत असतं. म्हणजे ज्याची वैयक्तिक तत्वे स्ट्रॉंग आहेत, लक्षात घ्या, तो त्याचं जे जहाज आहे म्हणजे लक्षात घ्यायचं मानवरूपी जहाज आहे, ते लक्षात घ्यायचं वाहून जाण्याचं प्रमाण कमी असतं. आणि ज्याची जी काही वैयक्तिक तत्वे ओके खंबीर नाही आहेत, ओके जी लवचिक आहेत, ती लक्षात घ्यायचं त्यांचं वाहून जाण्याचं किंवा संघर्षामध्ये वाहून जाण्याचं प्रमाण जास्त असतं. म्हणून मूल्ये ज्यांची स्ट्रॉंग आहेत, मूल्ये ज्यांची मजबूत आहेत, ती मूल्ये लक्षात घे, तो मूल्य काय करत असतात, माणसाला मार्गदर्शन करत असतात मित्रांनो, हे लक्षात घ्यायचं. म्हणून मूल्ये ही मार्गदर्शनासारखी असतात, ती वैयक्तिक तत्वे आणि गुण आहेत, हे लक्षात घ्यायचं. तिसरा मुद्दा असा आहे की मूल्ये आपल्या स्वतःच्या सर्वोच्च स्थानातून वाहत असतात. साहजिकच आहे, जे जे काही चांगलं आपण आहे आपल्यामध्ये ते सर्वोच्च असतो ना, लक्षात घ्यायचं, सर्वोच्च असतो. म्हणजे समजा तुम्ही एखाद्याचं तुम्हाला सापडलेलं सोनं आहे, ओके गोल्ड आहे, आणि ते नेऊन जर तुमच्याकडं स्वतःला तुमचा लोभ आहे तो तुम्ही काबूत ठेवणार आहे आणि तुम्ही दुसऱ्याला नेऊन देणार आहे की ज्याचं ते आहे बाबा त्यांना नेऊन देणार आहे. याचा अर्थ काय, तुमच्या चांगुलपणाचं ते सर्वोच्च स्थान आहे मित्रांनो, लक्षात घ्यायचं. ओके, म्हणून मूल्यही काय करत असतात, मूल्यही स्वतःच्या सर्वोच्च स्थानातून वाहत असतात. पुढचं आहे मूल्यांच्या संवर्धनासाठी आतील स्रोत आणि सांस्कृतिक वातावरण दोन्ही महत्त्वाचं आहे, लक्षात घ्या. म्हणजे आतील स्रोत म्हणजे काय, हे बघा लक्षात घ्यायचं, माणसाला दोन विभाग असतात, म्हणजे माणसाचं जे आचरण आहे ते दोन भागातून त्यांचं डेव्हलप झालेलं असतं. बघा ना, लक्षात घ्या की एखादा व्यक्ती चांगला असतो, ओके, आणि त्याला संगत चांगली मिळालेली नसते, म्हणजे त्याचं ओके जे घरातलं वातावरण आहे ते खूप सुंदर असतं, ओके, आणि त्याला संस्कार चांगले झालेले असतात, ओके, म्हणजे साधारणपणे त्याचे जे काय जेनेटिकली आहे, ओके, ते तो टाळू शकत नाही, जेनेटिकल आहे ते चांगुलपणाच असतो, परंतु कॉलेजमध्ये असताना ओके त्याला असंगती मिळते, चुकीचं संगत मिळते, ओके, आणि म्हणून काय होतं मित्रांनो लक्षात घ्यायचं, म्हणून सुद्धा तो व्यक्ती बिघडलेला दिसतो. म्हणजे तुमचं जेनेटिकली आहे तो भाग वेगळाच आहे, म्हणजे तो संस्कार तुमच्यावरती असणारच आहे, परंतु तुमच्या अवतीभोवती जे काही सांस्कृतिक, सामाजिक, शैक्षणिक हे सगळं जे काही वातावरण आहे त्या वातावरणानुसार मूल्ये तुमची डेव्हलप होत जातात, लक्षात घ्यायचं. ओके, म्हणजे मूल्यांना असं नाही आहे मित्रांनो की तुमच्या घरातलं वातावरण खूपच सुंदर आहे, तुमचं जेनेटिक सुंदर आहे किंवा तुमचं जे काय ओके संस्कार तुम्हाला चांगले केलेले आहेत म्हणून तुम्ही चांगलंच मूल्य व्हायल, हो चांगलंच होणार आहे, परंतु बाहेरील परिस्थिती जर त्याच्या विरोधात असेल तर 100% मित्रांनो काय होणार आहे. ओके, आता त्या त्या फोर्सवरती आहे, म्हणजे त्याची तीव्रता कोणती आहे, बाबा आतील सोर्सच खूप मोठा आहे, त्याची तीव्रताच खूप जास्त आहे, तर बाहेरील परिस्थितीत थोडासा आघात कमी होईल, थोडासा कमी होईल. परंतु जेव्हा आतील परिस्थिती स्ट्रॉंग नसेल, मजबूत नसेल, ओके, जेनेटिकल तुम्ही मजबूत थोडासा कमकुवत असेल तर नक्कीच तुम्हाला बाहेरचे जे काही स्रोत आहेत त्याचा प्रभाव, सामाजिक प्रभाव तुमच्यावरती पडणार आहे आणि तुमची मूल्य ही कमकुवत केली जाणार आहेत मित्रांनो. म्हणून मूल्य ही मजबूत होतात किंवा मूल्य तयार होतात, संवर्धन होतात. संवर्धन म्हणजे काय की बाबा त्याचं संरक्षण होणं आणि ते काय होणार, मेंटेन होणं मित्रांनो, लक्षात घ्यायचं. ओके, हे कशावर अवलंबून आहे तर तुमचं जे काय संस्कार आहेत, जेनेटिकल आहे त्याच्यावरती पण आहे आणि तुम्हाला जे काय मिळणारं सांस्कृतिक वातावरण आहे, जे काय आसपासचं वातावरण आहे त्या सभोवतालच्या वातावरणावर सुद्धा तुमचं मूल्य ही संवर्धन होत असतात, त्याचं संरक्षण केलं जातं मित्रांनो, लक्षात घ्यायचं. ओके, हे तीन जे मुद्दे आहेत ते मुद्दे ॲज it is तुम्हाला जे काही महत्त्वाचे त्याच्यातले मुद्दे आहेत. मूल्य ही कन्सेप्ट खूप मोठी आहे त्याच्यामध्ये, परंतु 3-4 या मुद्द्यामध्ये तुम्हाला मी समजावून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. मूल्य म्हणजे काय? आता मूल्यांचे दोन प्रकार पडतात मित्रांनो, हे लक्षात घ्यायचं. ओके, मूल्यांचे काय करतात, दोन प्रकार पडतात. एक तर पहिली गोष्ट आहे की आंतरिक मूल्य म्हणजे जे आतमध्ये असतं आणि बाह्य मूल्य. ओके, याला ओके संस्कृतमध्ये आपण त्याला म्हणू की स्वतोमूल्य असंही म्हणतात. स्वतोमूल्य, स्वतोमूल्य ही स्वतःचे असतात आणि बाह्यमूल्य ही लक्षात घ्यायचं, बाह्यमूल्य ही परतोमूल्य असंही म्हणतात त्याला. परतोमूल्य हे लक्षात घ्यायचं. स्वतोमूल्य आणि परतोमूल्य, आंतरिक मूल्य आणि बाह्यमूल्य. ओके, लक्षात घ्यायचं. असं त्यांचं वर्गीकरण केलेलं आहे. काय आहे बाबा ही सत्वमूल्य आणि परतोमूल्य किंवा आंतरिक मूल्य आणि बाह्यमूल्य काय आहेत लक्षात घ्यायचं. ओके, समजा की बघा आंतरिक मूल्य म्हणजे काय की जे अनिवार्य असतात, की जे बाबा केलीच पाहिजेत. उदाहरण बघा, आता मी असं म्हणलं उदाहरण तुम्हाला, ओके, तुमचं आरोग्य चांगलं राखणं हे काय आहे, तुम्हाला संगीत आवडत असलं समजा किंवा म्युझिक आवडत असलं, ठीक आहे, मग तुम्ही म्युझिक आवडणार आहे याचा अर्थ तुमचं ते आंतरिक मूल्य आहे, म्हणजे तुमच्या आतून तो झरा वाहत आहे. ओके, तुम्हाला ज्ञानप्राप्ती करायची आहे, ठीक आहे, म्हणजे तुम्हाला आवड आहे की कशाची आवड आहे बाबा, ओके, रुची आहे तुम्हाला की मला ज्ञान मिळवायचं आहे, ठीक आहे, मला संगीत ऐकायचं आहे, मला माझं आरोग्य चांगलं राखायचं आहे, ही सगळे आंतरिक मूल्य आहेत. मला चांगुलपणाचं दर्शन द्यायचं आहे, मला चांगलं वागायचं आहे, ठीक आहे, आंतरिक मूल्य आहेत लक्षात घ्यायचं. परंतु संगीत ऐकण्यासाठी तुम्ही तसंच कशावरती अवलंबून असणार आहे ना, लक्षात घ्या. म्हणजे तुम्हाला संगीत ऐकायलासाठी काहीतरी पाहिजे, म्हणजे समजा हेडफोन आहेत, मोबाईल आहे किंवा होम थिएटर आहे, ओके, ठीक आहे, ऐकण्यासाठी. किंवा तुम्हाला समजा लाईव्ह ऐकायचं आहे तर त्याच्यामध्ये काहीतरी तिथं सेटअप पाहिजे ना, तबला पाहिजे बाबा, त्याच्यामध्ये सुरपेटी पाहिजे, त्याच्यामध्ये काय पाहिजे, थोडंसं भजन करणारी मंडळी पाहिजेत, की त्याच्यावरती दुसऱ्यावर अवलंबून असतात, ती गोष्टी वेगळी आहे.
आणि आंतरिक मूल्य म्हणजे स्वतःवरती असतं, म्हणजे स्वतःमधला आतला जो झरा आहे की जे आपल्याला आवडतं, ओके, परंतु नुसतं आवडून चालणार नाही, ते बाह्य मूल्यावरती अवलंबून असतं. म्हणजे उदाहरण बघा की मला म्युझिक आवडतं, परंतु आहे ना लक्षात घ्या, मला म्युझिक आवडतं परंतु ते कशावर अवलंबून आहे? सुरपेटीवरती अवलंबून आहे, तबल्यावरती अवलंबून आहे. मला आरोग्य आवडतं चांगलं राखायला, कशावरती अवलंबून आहे लक्षात घ्यायचं, व्यायाम करण्यावरती आधारित आहे, लक्षात घ्यायचं, आधारित आहे. त्याच्यामुळं आंतरिक मूल्य ही स्वतःचे मूल्य असतात, त्या लक्षात घ्यायचं. काय असतात? स्वतःचे मूल्य, ते साध्य असतात मित्रांनो. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे, काय असतात? साध्य असतात, साध्य. ओके, चला दृश्या नमस्कार, गुड इव्हिनिंग. साध्य म्हणजे काय रे? आपलं टार्गेट असतं बाबा, काय तर मला हे म्युझिक आवडतं, मला कविता करायला आवडतं, ठीक आहे, पण कविता करायला आवडण्यासाठी साधारणपणे तुम्हाला काहीतरी साधनं पाहिजे तरी, दुसऱ्यावर तरी अवलंबून आहे, काहीतरी पाहिजे. म्हणजे कविता करायला आवडतं त्यालासाठी खास पेन तरी पाहिजे, एखादा कागद तरी पाहिजे, साधारणपणे लक्षात घ्यायचं. म्हणजे म्हणून बाह्यमूल्य हे साधन असतं मित्रांनो, बघा लक्षात घ्यायचं, बाह्यमूल्य काय असतात? साधन. आता हे बघा, ही कृती अनिवार्यच आहे, म्हणजे तुम्हाला लक्षात घ्या, आरोग्य राखायचं आहे अनिवार्य आहे ना, ज्ञान मिळवायचं आहे तुम्हाला आवडतंय अनिवार्य आहे ना, लक्षात घ्यायचं. ओके, चांगुलपणा अनिवार्य आहे ना, लक्षात घ्यायचं. म्हणजे हे कंपल्सरी केलंच पाहिजे, पण हे पर्याय बघा, ठीक आहे. म्हणजे तुम्ही चांगलं कृती म्हणजे साधारणपणे तुम्हाला चांगलं आरोग्य राखायचं आहे मान्य आहे, परंतु ते कशावर अवलंबून आहे? तुम्ही व्यायाम करण्यावर आहे ना, म्हणजे पर्याय अवलंबून आहे ना, मग पर्यायावर आहे बाबा, साधारणपणे लक्षात घ्यायचं. येस ठीक आहे, ऑप्शनल आहे, किंवा केलं तर ठीक आहे, नाही केलं तर काही फरक पडत नाही असं म्हणजे. परंतु ही दोघंही आंतरिक आणि बाह्य मूल्य आहे ना, ही परस्पर अवलंबून आहेत, म्हणजे ही परस्पर संबंधी आहेत, लक्षात घ्यायचं, परस्पर संबंधी आहे. म्हणजे एक काढलं म्हणजे एक आवडते दुसरं नाही ठेवलं तर चालते असं नाही आहे, लक्षात घ्यायचं. एकमेकावरती अवलंबून असणारे ही दोन्हीही मूल्य आहेत, आंतरिक मूल्य आणि बाह्य मूल्य, लक्षात घ्यायचं. या आंतरिक मूल्यांना परिपूर्ण मूल्य असं म्हणतात. माणसाला परिपूर्ण बनवायचं असेल तर आंतरिक मूल्य स्ट्रॉंग पाहिजेत असं म्हणतात, लक्षात घ्यायचं. ओके, माणसाला काय आहे? परिपूर्ण. आता उदाहरण बघा, सत्य आहे, सत्याची आवड आहे, सौंदर्य आहे, चांगुलपणा आहे, संयम आहे, धैर्य आहे, हे सगळं मित्रांनो काय आहे? ही सगळी आंतरिक मूल्य आहे, लक्षात घ्यायचं. ही काय आहे? आंतरिक मूल्य आहे, लक्षात घ्यायचं. आणि बाह्य मूल्य यांना परत मूल्य दुसऱ्यावर अवलंबून असतात, ते साधनं असतात. म्हणजे आपलं जे साध्य आहे ते आंतरिक मूल्य आहे आणि साधनं आहेत ते बाह्य मूल्य आहे, लक्षात घ्यायचं. म्हणजे काय बाबा, साधारणपणे आपल्याला कविता करायला आवडते, मग आपल्याकडे साधन काय आहे तर वही आणि पेन. आपल्याला ना म्युझिक आवडायला, म्युझिक ऐकायला आवडतं, वाजवायला आवडतं, लक्षात घ्यायचं. ओके, आपलं साधन काय? तबला आणि सुरपेटी आहे. ओके, आपल्याला म्हणजे गिटार आवडत असेल बाबा, ठीक आहे. ओके, तर गिटार हे आपलं काय आहे? साधन आहे. म्हणजे बाह्यमूल्य आणि आंतरिक मूल्य हे हातात हात घालून चालत असतात, लक्षात घ्यायचं. ओके, आपली आंतरिक मूल्य ज्यांना आपण स्ट्रॉंग बनवणार आहे त्याला बाह्य मूल्यांची गरज असते, हे लक्षात घ्यायचं. म्हणून आंतरिक मूल्य आणि बाह्य मूल्य अशी मूल्यांचे प्रकार आहेत. आता या मूल्यामध्ये सुद्धा मित्रांनो लक्षात घ्यायचं, ओके, नैतिक मूल्य आणि अनैतिक मूल्य किंवा निर्नैतिक मूल्य असेही प्रकार केले जातात. ओके, नैतिक मूल्य मी तुम्हाला सांगितलं की जे सकारात्मक आहेत, सामान्य परिस्थितीमध्ये जे काही चांगुलपणा आहे, विवेक आहे, ओके, खरेपणा आहे, ते म्हणजे नैतिक आहे. अनैतिक म्हणजे काय की जे साधारण परिस्थितीमध्ये चुकीचं आहे, अविवेक आहे, सतसत विवेक बुद्धीला न पटण्यासारखं आहे, त्याला अनैतिक मूल्य असं म्हणतात. असंही मूल्यांचं काय केलं जातं मित्रांनो, प्रकार पाडले जातात मित्रांनो, हे लक्षात घ्यायचं. ओके, ठीक आहे. आता मूल्यामध्ये आपण जर बघितलं तर त्याच्यामध्ये आपल्याला एथिक्स आणि मोरॅलिटीमध्ये काय फरक आहे. ओके, म्हणजे हे सगळं मूल्यांवरती अवलंबून आहे. ओके, आता एथिक्स या शब्दाचा अर्थ होतो मित्रांनो नैतिकता. बघा लक्षात घ्यायचं, नैतिकता आहे की जी मूल्यांवरती अवलंबून असतं. ठीक आहे. आणि मोरॅलिटी या शब्दाचा मराठीतला अर्थ विचार केला आपण तर सदाचरण आहे, की जे आचरणावरती अवलंबून आहे त्याला मोरॅलिटी म्हणतात. आणि जे ओके लक्षात घ्यायचं समाजावरती अवलंबून आहे त्याला नैतिकता असं म्हणतात. सिंपल आहे. आता नैतिकता ही साधारणपणे विचार केला तर सामाजिक असते बरं का, सामाजिक. आणि मॉरॅलिटी असते ती वैयक्तिक असते. बघा आता उदाहरण आहे असं म्हटलो बाबा, ठीक आहे. मी तुम्हाला एक उदाहरण सांगितलं होतं बघा की काय आहे, एका हॉस्पिटलमध्ये आपण जर विचार केला तर हॉस्पिटलमध्ये समजा तुम्ही PR आहात, म्हणजे पब्लिक काय म्हणतात त्याला, रिलेशनमध्ये तुम्ही काम करत आहात. ओके, आणि ते हॉस्पिटल त्या शहरातलं एक उत्तम हॉस्पिटल आहे, समजून घ्या, उत्तम म्हणजे चांगलं हॉस्पिटल आहे. त्या हॉस्पिटलमध्ये आपण जर विचार केला, ओके, तुम्ही PR म्हणून काम करता, म्हणजे लोकांशी बोलणं, त्यांना समजावून सांगणं की आपल्या इथं किती चांगल्या पद्धतीने हॉस्पिटॅलिटी आहे, सुविधा आहेत, हे सगळं समजावून सांगणं तुमच्याकडं आहे. त्याच्यासाठी तुम्हाला चांगला पगार मिळतो, त्याच्यासाठी तुम्हाला चांगल्या सुविधा मिळतात. ओके, त्याच्यासाठी तुम्हाला सगळ्या ज्या काय हॉस्पिटलच्या सुविधा आहेत त्या सगळ्या फ्री मिळतात. ओके, की ज्याच्यावरती तुमचं काय आहे, कुटुंब अवलंबून आहे. ओके, आता बघा मित्रांनो की मग त्या हॉस्पिटलमध्ये तुम्ही PR आहात, उदाहरण घ्या, आणि त्या हॉस्पिटलमध्ये एक सामान्य व्यक्ती की जो साधारणपणे आर्थिक त्याचं इतकं चांगली नाही आहे, आर्थिक गरिबी आहे असं म्हणू त्याला. ओके, त्याच्या मुलाचं ऑपरेशन करायचं असतं आणि तो गरीब व्यक्ती आहे ना तुमच्याकडे येतो. तुमच्याकडे आल्यानंतर आहे ना, ओके, तुम्ही असं सांगता की बाबा आमचं हॉस्पिटल चांगलं आहे, आमच्या हॉस्पिटलमध्ये या या सुविधा आहेत, हे तुम्हाला चांगलं आहे, हे ऑपरेशन आमच्या इथे, आमच्याच इथं येऊ शकतं. व्यावसायिकरित्या ते सगळं जे काय सांगतो ते सगळं सांगतो, लक्षात घ्या. ओके, आणि त्या व्यक्तीला तुम्ही सांगता याचा जो खर्च आहे मित्रांनो, ओके, त्याला सांगता तुम्ही 2 लाख रुपये आहे, 2 लाख रुपये आहे. बघा लक्षात घ्यायचं, त्याचा खर्च काय आहे, 2 लाख रुपये आहे. आता 2 लाख रुपये त्या व्यक्तीसाठी खूपच असतं मित्रांनो, लक्षात घ्यायचं, खूपच आहे. परंतु आहे ना, काही दिवसानंतर तो व्यक्ती येतो पुन्हा एकदा आठवड्यानं तुमच्याकडं, तो म्हणतो दादा 2 लाख रुपये माझ्याकडे नाही आहे, तुम्ही काही कमी करून असलं, परंतु तुमचं चांगलं नाव आहे, या शहरामध्ये खूप चांगलं नाव आहे आणि मीच तुमच्याकडेच करणार आहे. ओके, परंतु 1.5 लाख रुपयेमध्ये जर झालं तर चांगलंच होईल, अन्यथा मी माझं जे काय काही माझ्याकडे शेती आहे ते शेतीसुद्धा विकू शकतो आहे. ओके, कारण तेवढंसुद्धा माझ्याकडे पैसे नाही आहेत. ओके, तर तुमच्या मनामध्ये प्रश्न येतो की माझं जे हॉस्पिटल आहे त्याच्यापेक्षासुद्धा कमी पैशामध्ये दुसरे एक शहरातलं हॉस्पिटल असतं, ओके, की जे 1.5 लाख रुपयेमध्ये करून देऊ शकतं ते ऑपरेशन, तेच हॉस्पिटल, त्याच सुविधा, तेच ऑपरेशन आहे, परंतु दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर 1.5 लाख रुपये ते होऊ शकतं. ओके, तेव्हा तुमच्या मनामध्ये जी नैतिक द्विधा तयार होते, ओके, आता मी या व्यक्तीला काय सांगू, तुम्हाला माहीत असतं हे लक्षात घ्यायचं की दुसऱ्या शहरातलं, या शहरातलं दुसरं जे हॉस्पिटल आहे ते 1.5 लाख रुपयेमध्ये करून देऊ शकतं, परंतु मला ते सांगायचं नाही आहे कारण माझा व्यवसाय आहे. आता जेव्हा तो व्यक्ती व्यावसायिक आचारसंहितेला धरून, लक्षात घ्या की त्या व्यवसायाचा जो काय आचारसंहिता आहे, कोड ऑफ कंडक्ट आहे, विवेकावर आधारित आहे, ओके, व्यावसायिक विवेकावर त्या व्यवसायाला धरून जर त्यानं असं मार्गदर्शन केलं की यस, की आमच्याच इथं चांगलं होऊ शकतं, अन्यथा दुसरीकडे कुठं होऊ शकत नाही, त्याला म्हणायचं एथिक्स, नैतिकता आहे. कारण तुम्ही व्यावसायिक नैतिकता पाळतायच ना, लक्षात घ्या. परंतु जेव्हा तो असं म्हणतो की बाबा असं करा, तुमचं मी 1.5 लाख रुपयात करून देऊ शकतो, फक्त कुणाला सांगू नका की हे जे या शहरातलं दुसरे एक हॉस्पिटल आहे ते हॉस्पिटल मित्रांनो, ओके, त्या हॉस्पिटलमध्ये तुम्हाला चांगल्या पद्धतीने 1.5 लाख रुपयेमध्ये हेच ऑपरेशन या सुविधा मिळतील, ओके, तर तुम्ही तिथं जा. ओके, हे काय झालेलं आहे की व्यावसायिक विवेक आहे तो तुम्ही बाजूला ठेवलेला आहे आणि वैयक्तिक विवेक तुमचा जागृत झालेला आहे. याला म्हणायचं मित्रांनो मॉरॅलिटी. लक्षात घ्यायचं, याला काय म्हणायचं मॉरॅलिटी. ही वैयक्तिक मूल्य असतात. म्हणजे तुम्ही जेव्हा व्यवसायात उतरता किंवा व्यावसायिक निर्णय तुमचे असतात ते तुम्ही एथिक्समध्ये असतात, नैतिकतेला धरून असतात. आणि जेव्हा तुम्ही व्यवसाय दुसऱ्या बाजूला आणि जेव्हा तुम्ही वैयक्तिक मूल्य जगता मित्रांनो, ओके, लक्षात घ्या की वैयक्तिक सतसत विवेक तुमची काय म्हणते याच्यावरती तुम्ही जेव्हा ठरवता त्याला म्हणायचं मॉरॅलिटी, त्याला म्हणायचं सदाचरण मित्रांनो, लक्षात घ्यायचं. ओके, मग आता कोणताही व्यक्ती त्या त्या सिच्युएशननुसार, परिस्थितीनुसार काही वेळा तो नैतिकतेने विचार करेल, काही वेळा तो सदाचरणाने विचार करेल, मॉरॅलिटीने विचार करेल, हे लक्षात घ्यायचं. ओके, तर दोन बाजूला बघा, आता आपण जेव्हा ट्रॅफिकवर जातो म्हणजे ट्रॅफिकमध्ये जातो आणि तिथं तुम्हाला सिग्नलला, ओके, लहान लहान मुलं तुम्हाला काय पैसे मागताना दिसत आहेत. एका बाजूला जर विचार केला तर एका मनामध्ये आपला विचार येतो की ही ज्या मुलांना आहे ते कोणतरी असं पाठवत असेल आणि त्याच्यावर कोणतरी पैसे मिळवत असतील आणि त्याच्यामुळं त्यांना तुम्ही काय करू शकता, नकार देऊ शकता. ठीक आहे बाबा, कोण असंही करू शकतं की बाबा चल इथे शाळा आहे, या शाळेमध्ये आपण तुझा काहीतरी विचार करू आणि तिथं तू जा, असंही म्हणू शकतो. परंतु जेव्हा तुम्ही सदाचरण विचार करता, ठीक आहे, काय हरकत नाही, ओके, हे जे काय त्यांच्यावरती वाईट दिवस आलेले आहेत, ओके, ते आपण बाजूला ठेवू आणि हे बाबा पैसे घे आणि अडचण नाही. म्हणजे वैयक्तिक मूल्य असतात आणि सामाजिक मूल्य वेगवेगळी असतात, हे लक्षात घ्यायचं. त्याच्यामुळं जे समाजाला आचारसंहितेवरती आधारित असतं त्याला म्हणायचं एथिक्स, आणि जे वैयक्तिक आपल्याला स्वतःला काहीतरी वाटतं त्याला म्हणायचं मोरॅलिटी, हे लक्षात घ्यायचं. असं एथिक्स आणि मोरॅलिटीमध्ये साधारणपणे आपल्याला असं फरक आपल्याला दिसून येतं मित्रांनो, लक्षात यायचं. ओके, ठीक आहे. अशा पद्धतीनं मी तुम्हाला जे काय सांगतोय गेले अर्धा तास झालं, ओके, मूल्य आहे, ओके, एथिक्स आणि मोरॅलिटी आहे, मूल्यांचे प्रकार आहेत, ओके, हे सगळं मी तुम्हाला या सेशनला सांगितलेलं आहे. कसं वाटलं हा सेशन तुम्ही मला नक्की सांगा आणि आवडला असेल तर नक्की लाईक करा मित्रांनो. ओके, आपला टेलिग्राम चॅनल आहे BYJU'S Exam Prep MPSC, हा टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करा. याच्यावरती फ्री स्टडी मटेरियल आणि शॉर्ट नोट्ससुद्धा अवेलेबल आहेत. याच्यावरती ज्या काय माझ्या लेक्चर होतात त्याचे लिंक तुम्हाला ह्याच्यावरती मिळत राहते मित्रांनो. ओके, ठीक आहे. या ठिकाणी अजून आपण थांबूया. रोज माझं 5 वाजता ओके lexicon book summary हे चालू आहे. दुसरा मग येस 6 वाजतासुद्धा लेक्चर आहे. नाही, 6 वाजता लेक्चर आहे आजचं, 8चं नाही आहे. आणि 5 वाजता मित्रांनो रोज असतं. आणि उद्याच्या तासाला आपण केस स्टडी पाहणार आहोत. ओके, कोणती एक केस स्टडी पाहणार आहोत की जे महत्त्वाच्या केस स्टडीज आहेत त्याच्यापैकी एक केस स्टडीचा आपण काय करणार आहोत उद्याच्या तासाला चर्चा करणार आहोत मित्रांनो. ओके, धन्यवाद, thank you very much. पुन्हा एकदा आपण भेटूया उद्या 5 वाजता. तोपर्यंत नमस्कार आणि बाय बाय.